मिरज तालुक्यातील या अंकली येथील रमाई नगर गल्ली नंबर 1 मधील काँक्रिटीकरण व अंडरग्राऊंड गटार चालू करण्याबाबत स्थानिक ग्रामस्थांच्या वतीने ग्रामपंचायतमधील ग्रामसेवकांना निवेदन देण्यात आले आहे. अंकली गावातील रमाई नगर गल्ली नंबर 1 वार्ड क्रमांक 4 मधील 10 फूट रस्ता पेविंग ब्लॉक व अंडरग्राऊंड गटार अतिशय निकृष्ट दर्जाचे करण्यात आलेले आहेत. रस्ता पेविंग ब्लॉक पूर्णपणे अरला आहे. रस्त्यावर खाली होऊन पाणी साचून जाये करण्यास कसरत करावी लागत आहे. अंडरग्राऊंड गटार आहे पण सांडपाणी सोडता येत नाही. पुढे गटार अर्धवट आहे. तरी ग्रामपंचायतला सर्व नागरिक विनंती करत आहेत की सदर कामांचे काँक्रिटीकरण करून व गटारीचे काम पुढील काही दिवसात पूर्ण करून देण्यात यावे ही विनंती. सदर काम 2 जूनपर्यंत पूर्ण न झाल्यास ग्रामपंचायत समोर धडक मोर्चा व उपोषण करण्यात येणार असल्याचे सांगितले. स्थानिक ग्रामस्थांनी इशारा दिला आहे.
आज दिनांक 13/5/2025 रोजी ग्रामपंचायत अंकली आणि ग्रामसेवक यांना आम्ही निवेदन दिलं होतं की अंकली वार्ड नंबर 4 गल्ली नंबर 1 मधील रस्ता व गटरीच्या कामासाठी तर 3 तारखेपर्यंत त्यांना मुदत दिलेली आहे. 3 तारखेपर्यंत जर का त्यांनी रस्त्याचं व गटरचं काही कामाचं हे केलं नाहीत की आम्ही 3 तारखेला सगळेजण वार्ड नंबर 4चे सदस्य ग्रामसेवक आम्ही सगळेजण ग्रामपंचायत समोर आंदोलन करणार आहे. हे आमचा इशारा आहे त्यांच्यासाठी.
13 मे 2025 रोजी ग्रामपंचायत अंकली यांना येथील रस्ता आणि गटारी संदर्भात निवेदन दिले होते. 2 तारखेपर्यंत त्यांनी अजून त्याचा काही पाठपुरावा केलेला नाही आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये रोषाचं वातावरण आहे. 2 तारखेपर्यंत ग्रामपंचायतीने लवकरात लवकर या सगळ्या गोष्टी दुर्लक्षित भागाकडे लक्ष देऊन त्याची अंमलबजावणी करावी ही विनंती. 2 तारखेनंतर आम्ही सर्वजण या गोष्टी नाही झाल्या तर उपोषण करू.
3 तारखेला आम्ही ग्रामपंचायत समोर उपोषण करणार आहे आणि आंदोलन करणार आहे, याची नोंद घ्यावी सगळ्यांनी.